जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता रंगात येऊ लागलेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. 22 तारखेला छाननी आहे. कोणाचे अर्ज शिल्लक राहतील, कोणाची काय हरकत येईल आपल्याला माहीत नाही. इथं आपण पाठीमागं पाहतोय, <clears throat> हे सगळे मनसेचे कार्यकर्ते आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर हा सगळा खर्च हिशोबात धरला जातो, परंतु आता हा जो सगळा खर्च आहे हा कार्यकर्ते करणारे असा असू शकतं. आपल्यासोबत या ठिकाणी मनसेच्या सावरगाव गटातील डॅशिंग उमेदवार संध्याताई भगत आहेत. संध्याताई भगत अगोदर शिवसेनेमध्ये होत्या. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी विद्यमान आमदार शरद सोनवणे त्यांच्या कार्यकर्त्यांवर टीका केलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके यांच्यावर पण टीका केलेली आहे. आता या निवडणुकीमध्ये आपली लोकप्रियता टिकून राहावी, मतदारांनी आपल्याला स्कोप द्यावा म्हणून त्यांची हा एक रणनीतीचा भाग आहे का, आपण समजून घेऊया. संध्याताई, तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही फॉर्म दाखल केलेला आहे. शिवसेनेमध्ये होता, इतर पक्षामध्ये तुम्ही प्रयत्न करत होतात. रेल्वे इंजिन कसं निवडलं?
रेल्वे इंजिन
निवडलं कसं?
रेल्वे इंजिननी मला निवडलं आहे आणि बरं झालं निवडलं आहे, कारण हे जे माझं काय म्हणतात ना, एक समाजाप्रती मी जे वागणूक आहे ना, ती मनसे स्टाईलच होती अशी पण, आणि त्यामुळे स्वगृही गेले असं वाटतंय.
काय मनसेची काय स्टाईल आहे?
पहिलं प्रेमाने सांगणे, दुसरं समजावून सांगणे आणि नाही ऐकलं की धरून आपटणे, त्याशिवाय पर्याय नाही.
तुम्ही काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आसपास जे माध्यमांशी बोललात, खूप टीका केली, काय तुम्हाला नेमकं म्हणायचं होतं?
साहेब, टीका नाही केली मी,
वास्तव मांडलं.
वास्तव मांडलं मी.
काय वास्तव?
टीका नाही, टीका मी करण्याएवढी मोठी नाही आहे माझ्यापेक्षा सगळे.
तुम्ही काय म्हणाले होते?
तुम्हीच सांगा मी काय म्हणाले.
नाही, आता ताई असं आहे बा, तुम्ही शाकाहारी, मी शाकाहारी, मी वेगळं काही घेत नाही.
तुम्ही शाकाहारी, मी शाकाहारी, रामकृष्ण हरी. मी असं काही अजिबात नाही वाजवणार तुतारी.
वाजवा तुतारी. नाही, आता तुतारी इथे राहिलेले नाही.
आम्ही रेल्वे इंजिन वाजवू, भोंगा मोठा करू आणि रेल्वे इंजिन धावू पळेल आमच्या गटामध्ये धावेल.
तुम्ही कालची टीका केली म्हणजे अप्रत्यक्षपणे संतोष चव्हाण, आशाताई बुचके, आमदार शरद सोनवणे, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं होतं? तुमचा वापर करून घेतला म्हणजे नेमकं काय झालं?
मी असा शब्द नाही म्हटलं वापर करून घेतला.
बरं, तुम्हाला मग नेमकं काय म्हणायचं होतं? नाही, वापर करून घेणं म्हणजे ऐका ऐका, वापर करून घेणं म्हणजे तुम्ही शिवसेनेमध्ये आलात, तुम्ही डॅशिंगपणे भाषणं केली, तुमच्यामुळं शिवसेना पक्षाला ताकद मिळाली आणि ऐनवेळी तुम्हाला बाजूला सारलं.
वाणी साहेब, तुम्ही माझ्या तोंडात काहीतरी शब्द घालू नका.
हे वास्तव आहे, हे वास्तव आहे, हे वास्तव आहे.
याला वेगळं काय?
हे जसं तुम्ही आता स्वतः म्हटलं, म्हणजे तुम्ही बघितलं, हे जर तुम्ही बघितलं याचा अर्थ काय होतो, हे सगळ्या नागरिकांनी बघितलं, हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे. मग त्याच्यामध्ये मी टीका काय केली?
तुम्ही टीका नेमकी काय केली होती?
टीका नाही केली, मी वास्तवच मांडलं होतं की मला काम करायला सांगितलं होतं, मी काम केलं.
काय मग वास्तव काय मांडलं होतं? काय मांडलं होतं?
त्याच्यानंतर शब्द दिला होता की आम्ही तिकीट देऊ आणि तिकीट नाही दिलं. माझं कदाचित त्यांना मी तेवढ्या कॅपेबल उमेदवार वाटली नसेल. प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो. मला हे काळं दिसतं, त्यांना ते सफेद दिसू शकतं, लक्षात घ्या. कोणालाही हा प्रत्येकाचा वैयक्तिक भाग झाला. मग मला नाही दिली तिकीट, काय हरकत नाही. राजसाहेबांनी मला तिकीट दिली, मी राजसाहेबांची खूप आभारी आहे. मी तर काल पण म्हटलं आणि आज पण परत सांगते, मी खूप आभारी आहे. मी त्यांनी दिलेल्या संधीचं खरंच सोनं करेन, जीव तोडून मेहनत करेन.
शिवसेनेकडून तुमची उमेदवारी नाकारली कोणी?
शिवसेनेकडून म्हणजे धनुष्यबाणाकडून मला त्यांनी जे मला शब्द दिले होते त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा बोलावून एक मिटिंग करणं गरजेचं होतं साहेब.
कोणी कोणी
जे कोणी शब्द दिले होते विद्यमान आमदारांनी माझ्याशी चर्चा केली होती.
शब्द कोणी दिला होता?
आता आमच्या पक्षाचे प्रमुख तेच आहेत, समजा शिवसेनेचे इकडे सगळे तेच पाहतात. त्यांनी माझ्याशी बोलून प्रत्यक्ष चर्चा कर किंवा मला मी मॅसेज दिले होते त्या मॅसेजला रिप्लाय करणं गरजेचं होतं. किंवा आमचे आमदार अपक्ष आहेत, पण आमचे जे जिल्हा प्रमुख होते त्यांनी मी त्यांना वारंवार मेसेज केलेले आहेत, माझ्याकडे त्याचा रेकॉर्ड पण आहे, मी त्यांना किती मेसेज केलेले आहेत, एकाही मेसेजचा त्यांनी रिप्लाय दिला नाही. याचा अर्थ काय होतो की जाणून बुजून तुम्ही हा सगळं खेळ करताय. मग तुम्ही स्पष्ट सांगा ना, स्पष्ट म्हणायला घाबरायचं कशाला की ताई आम्ही तुम्हाला उमेदवारी देणार नाही, हे स्पष्ट म्हणा ना. म्हणजे माझाही रस्ता मोकळा होतो आणि तुमचाही रस्ता मोकळा होतो आणि क्लेशही नाही होत, प्रेमाने होतं सगळ्या गोष्टी. पण तसं झालं नाही, दुर्दैवाने तसं झालं नाही.
संध्या भगत, आशा बुचके असा सामना रंगू शकतो.
चांगलं आहे ना, लोकांना उलट चांगलं काहीतरी बघायला मिळेल ह्या वेळेला, चांगली गोष्ट आहे.
आशाताईंचं काम बोलतं, संध्याताईंचं काय?
आशाताईंचं काम बोलतं, आशाताईंनी खरंच काम केलेले नाही, नाकारत नाही मी, कारण शेवटी काय झालं, त्या शेवटी माझ्या आईच्या वयाच्या आहेत असं समजून घ्या, आणि त्यांनी खरंच गटामध्ये काम केलेलं आहे. मी त्यांच्या मुलीच्या, त्यांची मुलगी ज्योती आणि मी आम्ही चांगल्या मैत्रिणी आहोत आणि त्या माझ्या आईसारख्या आहेत, त्यामुळे मी त्यांचं काम कधीच नाकारणार नाही. ताई आता थकल्या आहेत, ताईंना आरामाची गरज आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी पुढाकार घेतला, बाकी दुसरं काही नाही.
म्हणजे आईच्या मदतीला मुलगी.
आई जेव्हा आई थकते तेव्हा आईने किचन सोडायचं असतं आणि किचनची जबाबदारी आपल्या मुलीवर द्यायची असते. तसं आशाताई आता जरा ठीक आहे, त्या आहेत, त्यांना उमेद आहे, मनातून त्या खूप सक्षम आहेत, पण शारीरिकदृष्ट्या म्हणा किंवा आणखीन काही दृष्ट्या म्हणा, तर माझ्यावरती जबाबदारी दिली तर मी आशाताईंची खूप ऋणी राहीन.
संतोष चव्हाण, गुलाब पारखे एक तगडे उमेदवार आहेत,
असू दे ना, मग काय झालं त्याच्यात?
तर त्यांच्या पुढे निभावं लागेल का?
तू तगडे म्हणजे काय काय
निभावं लागेल का?
नाही नाही, तगडे म्हणजे काय, भूतबाबा आहेत का? तगडे म्हणजे काय, पैशाने?
तगडे, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तगडे म्हणजे काय? शरीराने तगडे आहेत की पैशाने तगडे आहेत, काय म्हणजे?
आर्थिक सुबत्ता आहे, त्यांचं काम चांगलं आहे, जन्म चांगला आहे. संध्याताईंनी दोन पक्ष बदलले, राष्ट्रवादीकडे पण उमेदवारीची अपेक्षा होती.
संध्या नाही नाही, अपेक्षा नव्हती, कधीच नव्हती अपेक्षा. मी कधी कोणाची केलेली नाही. मी मनसेचं सुद्धा तुम्हाला हे सांगते, आमचे साईनाथ भाऊ असतील किंवा आमचे कुठे गेले आपले दादा पुढे, हां, आमचे पाटे भाऊ असतील, तुम्ही त्यांनाही विचारू शकता. त्यांनी मला तेवढं सक्षम समजलं म्हणून रात्री 12:30 वाजता मला बोलवलं आणि त्यांनी माझी काल पण मी एक शब्द वापरला की त्यांनी माझी किंमत केली, त्यांनी मला खरं समजलं. मी स्वतः अपक्ष फॉर्म भरला आहे साहेब, तुम्ही आज पण चेक करा. काल मनसेचा फॉर्म भरला होता, त्याच्या आदल्या दिवशी मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. म्हणजे मी स्वतः स्वबळावरती निवडणुकीला सामना करते, पण त्यांनी मला संधी दिली, मग म्हणून मी संधी घ्यायला हरकत काय?
संध्याताई माघार घेणार?
अजिबात नाही.
अपक्ष फॉर्म.
संध्याताईचा शब्द हा अखेरचा शब्द असतो, तो कधीच माघारी होत नाही साहेब, कधीच नाही आणि कधी होणार पण नाही. मी जनतेची सेवा करणार, करणार आणि करणार. आणि हे पण सांगते, निवडून आले लोकांनी जर मला निवडून दिलं तर मी त्यांची ऋणी आहेच आहे. बळी हा राजा, राजाची सेवा करण्याची संधी मला मिळेल. पण असं धरून चला, माझ्या नशिबात राजयोग नसेल आणि मी निवडून नाही आले तरी पण ही संध्याताई तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगते, तुमच्या चॅनलवर सांगते साहेब, काम करणार, करणार आणि करतच राहणार.
संध्या भगत यांचं व्हिजन काय?
संध्या भगत यांचं विजन तुम्हाला सांगू का? हा जो मीना खोरेचा प्रश्न आहे, उजव्या कालव्याचा प्रश्न आहे, याच्यावरती मी पूर्णपणे ताकदीने काम करणारच आहे आणि त्याला मी न्याय देणारच आहे. त्याच्याबरोबर साहेब सांगते, आशा वर्कर आहे, अंगणवाडी सेविका आहे, यांचं जे मानधन आहे साहेब हे लवकर लवकर येत नाही. ह्या गरीब घरच्या महिला आहे साहेब, यांचे 3-3 4-4 महिने पगार होत नाहीत, 2-2 महिने पगार होत नाही. हा एक मोठी समस्या आहे. दुसरं असं म्हणायला गेलं तर सरकारी हॉस्पिटल साहेब, तुम्ही बघा आज पण सरकारी हॉस्पिटलमध्ये काही उपकरणं नाही आहेत. लोकांना इलाज करण्यासाठी आज संगमनेर, नाशिक किंवा पुण्याला जावं लागतंय, लोकांना नाही परवडत साहेब. मग तुम्ही इथे सरकारी जो दवाखाना जो मांडलेला आहे तो फक्त आणि फक्त तुमचा पोस्टमार्टम करण्याकरता आहे, हे लक्षात घ्या. ह्या सरकारी दवाखान्याला मी जे आरोप करते, मी सत्यता पडताळली म्हणून बोलते, या सरकारी दवाखान्यामध्ये फक्त पोस्टमार्टम होता साहेब, बाकी काही इलाज होत नाही. त्याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे.
संध्याताई सध्या ज्या पद्धतीनं सध्या बोलतात, हा काय पब्लिसिटी स्टंट?
कशासाठी पब्लिसिटी स्टंट सर? सूर्याला आपण दोन हाताने झाकू शकत नाही. जर माझं काम चांगलं आहे तर पब्लिसिटी स्टंट करायची गरज काय? माझ्या कामातून लोकांना दिसतंय ना मी काय काम करते ते. कशाला स्टंट? स्टंट कोण करतं माहिती आहे का? ज्यांना जे ॲक्टर आहेत ना मुळात, जे असे रडतात, ॲक्टिंग करतात किंवा असे काहीतरी काहीतरी वेगळा प्रकार, मी स्टंट नाही करत साहेब. आणि मला तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगायचं आहे, मी फकीर आहे, माझे मिस्टर जाऊन 14 वर्ष वनवास भोगलाय मी. आता 14 वर्ष झालेत. त्या 14 वर्षानंतर मी आज समाजामध्ये काम करायला जर उतरते, मला कोणत्याही एक रुपयाची अपेक्षा नाही. मला 101 गाड्या घ्यायच्या नाही साहेब. दुसरी गोष्ट, मला कोणत्या
101 म्हणजे 101 का आठवतो?
मी ती अशी मन प्रचलित आहे ना, 101 गाड्या आहेत आमच्याकडं असं, त्यासाठी मला कोणती 101 गाड्या अशा घ्यायच्या नाही साहेब. दुसरी शेकडो गाड्या अशा, असं म्हणतो ना 101 गाड्या माझ्या दरवाज्यात उभ्या आहेत, अशा मला काय गाड्या घ्यायच्या नाहीत.
म्हणजे शेकडो गाड्या.
दुसरी गोष्ट, मला कोणत्या समितीवर जायची मी इच्छुक नाही साहेब. मग ती बाजार समिती असू दे, आणखीन कोणती, माझ्याकडे कोणतं पद नाही साहेब. मी गरीबा घरची, गरीबाचं लेकरू आहे, मला कोणतंही पद नाही. त्याच्यामुळे मला काय पैसे कमवून ठेवायचे नाही साहेब. जे जे पैसे येतात, आज जिल्हा नियोजनचा जो फंड येतो त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार आहे. तो सगळा फंड भ्रष्टाचारमध्ये जातोय. तुम्ही नीट माहिती काढली तर तुम्हाला माहिती असेल काही गोष्टी. तर मी तो फंड पूर्ण पूर्ण आपल्या गटामध्ये वापरला जाईल याची नक्कीच काळजी घेईन. आणि जिथे जिथे भ्रष्टाचार चाललाय ना सर, मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने सांगते, जर मी आले ना, ना खाऊंगी ना खाने दूंगी सर, हे लक्षात ठेवा, हे टॅगलाईन. मी अजिबात
मनसेमध्ये किती वर्ष मुक्काम?
आता मी मनसेतच, भले त्यांची सत्ता येऊ दे ना येऊ दे, मी जीव तोडून काम करणार, मी मनसेतच. या या ह्या मनातून ही मनसे, या मनसेतून ह्या मनसेमध्येच मी राहणार.
शेवटचा प्रश्न,
आता मला पक्षच नाही बदलायचा. माझा बाप एकच, राजसाहेब ठाकरे.
समोर गुलाब पारखे, आशाताई संतोष चव्हाण, कुठला उमेदवार तुम्हाला जड वाटतो? तो उमेदवार निवडणुकीमध्ये आपल्याला जास्त स्पर्धक वाटतो?
सर, जड वाटायला मी काय त्यांचं वजन केलेलं नाही, त्यामुळे काय मला माहीत नाही जड आहे का पातळ आहे ते, त्याच्यामुळे मी काय सांगू शकत नाही. बाकी पैसा प्रचंड आहे, लोक वाटतील माझ्याकडे पैसा नाही साहेब, मी पैसे कमवले नाही. 14 वर्ष तुम्हाला सांगते, मी ब्युटी पार्लरच्या, महिला ब्युटी पार्लर हा माझा व्यवसाय होता, त्याच्यातून एक एक रुपया जोडून मी उभा केलेला आहे. मी काय कुठे भ्रष्टाचार करून पैसे खाल्लेले नाही, त्याच्यामुळे मी जनतेला पैसे वाटू शकत नाही, पण जनतेची मी कामं करू शकते. कोणी मला रात्रीचा 1 वाजता, 2 वाजता, 4 वाजता फोन करा साहेब, तुमच्या कामाला मी उभी आहे.
आमदार शरद सोनवणे असंच म्हणायचे, रात्री 2 नंतर माझा दिवस चालू होतो, मला कितीही वाजता फोन करा, पण फोन केला का ते उचलत नव्हते.
म्हणजे त्यांना विचारा की मला काय माहिती.
नाही मग तुम्ही त्यांचीच बहीण का मग?
मी तर सगळ्या गटाची बहीण आहे, मी सगळ्यांची बहीण आहे, पण मी त्या बाबतीत कोणाची बहीण नाही.
नाही नाही, कसं आहे, हा फक्त स्टंट नको आहे.
नाही नाही,
रात्री 2 वाजता आला तर फोन घेणार?
करून बघा ना, ट्रायल करून बघा, ट्राय करून बघा.
कॅमेऱ्यापुढे बोलतोय.
तुम्हाला एक किस्सा सांगते, आठवला म्हणून एक सांगते. वडजमधला एक आपला चव्हाण म्हणून मुलगा आहे, त्याचं नाव पुढचं घेत नाही मी. त्या चव्हाण तो ड्रायव्हिंगचं काम करतो. मी सांगण्याचं कारण काय, तुम्हाला एक गोष्ट मी निदर्शनास आणून देते. त्या मुलाने मला पहाटे 4 वाजता फोन केला होता. तो मुलगा गुजरातला गाडी घेऊन गेला होता, ड्रायव्हिंगचं काम करतो. आणि म्हणजे मुद्दाम नाही, पण त्या मुलाकडून ॲक्सिडेंट झाला, मुद्दाम नाही झाला पण त्याच्याकडून ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात फॅमिली होती आणि समोरच्या माणसाला त्यांनी ठोकलं. पहाटे 4 वाजता फोन आला होता आणि मला फोन केला की ताई गुजरातमध्ये आहे आणि असं अशी घटना झाली आहे, काय करू. सकाळी 4 वाजता माझी यंत्रणा हलवली, 11 वाजता त्याला बाहेर काढले पोलीस स्टेशनमधून साहेब. पण जेव्हा तो पोलीस स्टेशनमधून बाहेर आला, माझी यंत्रणा तिकडे मी पाठवली, त्यावेळेस त्यांनी मला स्वतः सांगितलं, ताई मी आत्तापर्यंत XYZ व्यक्तींची त्यांनी नावं घेतली जी आता पदाधिकारी मोठ्या हुद्द्यावर आहेत, सगळ्यांना फोन केले, एकाने फोन उचलला नाही, एकाने माझा उचलला पण मी सांगतो मी कळवतो म्हणून त्यांनी परत फोन केला नाही.
त्यांनी कोणाकोणाला फोन केले ते? तुम्ही तर म्हणले मी डॅशिंग आहे, पण नावं सांगायला काय भीती?
मग का आता वेळेवर सांगितलं किंवा त्या मुलाला मी तुमच्या भीती नाही वाटत नाही, संध्याताई कधीच घाबरत नाही, संध्याताई कधीच घाबरत नाही.
म्हणजे भीती वाटते, भीती वाटते संध्याताईंना?
पण मला कोणाचं नाव खराब नाही करायचं, तो प्रोटोकॉल मी पाळू शकते साहेब. ठीक आहे, त्यांच्या काही मजबुरी असेल, पहाटे 4 वाजता साखर झोपेत असतात लोक, त्यामुळे उचलला नसेल असं आपण समजू ना, काय फरक पडला. मी नव्हती साखर झोपेत, मी उचलला, मला जनतेचं काम करायचं आहे. पण त्या मुलाचं काम झालं गुजरातमध्ये, मी राहते जुन्नरमध्ये, काम झाले गुजरातमध्ये, ही ताकद आहे आपली साहेब.
सावरगाव गटातील मतदारांनी तुम्हाला का स्वीकारावं, काय आवाहन करावं?
का स्वीकारावं? मी खरंच लोकांना सांगेन की गटामध्ये जे तुम्ही पाहताय, आज आमचा खानापूरचा रस्ता पहा, जिल्हा नियोजन म्हणून येणाऱ्या ज्या काही फंड आहे किंवा जो काही पूर्ण वापरला जात नाही, लोकांपर्यंत काही गोष्टी पोहोचत नाही, हा काही दवाखाना आहे किंवा आता जे कॅन्सरचं जे काही प्रमाण वाढलं आहे त्यासाठी उपाययोजना होणं गरजेचं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत साहेब. लघु उद्योग यायला पाहिजे, युवकांना रोजगार यायला पाहिजे साहेब. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्यासाठी मला जनतेने स्वीकारलं पाहिजे आणि ह्या मी करून दाखवणार ज्या आत्तापर्यंत झाल्या नाही. बाकी रस्ता, लाईट, पत्र्याचे शेड ही निरंतर सेवा आहे, हे मी पण खर्चातून माझ्या करू शकते. हे काय आपल्याला उपकार नाही शासन देतो म्हणून.
फकीराकडे पैसे कुठून येणार?
फकीराकडून पैसे कुठून येणार म्हणजे?
फकीराकडे पैसे कुठून येणार?
साहेब माझा एकच वसूल आहे, मी 1 रुपया कमवला ना त्याच्यातले 25 पैसे फक्त मी स्वतःला ठेवते आणि 75% मी जनतेसाठी वापरते. हा माझा वसूल आहे आणि आत्तापासून नाही, हा पहिल्यापासून आहे. फार अगदी सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे, मुंबईपासून गावापर्यंत. अजून काय तुम्हाला सांगू?
आपल्यासोबत होत्या या संध्याताई भगत. खरोखर खूप डॅशिंग आहे. जुन्नर तालुक्यामध्ये आल्यापासून त्यांनी सामाजिक कामं खूप केलेली आहे. प्रामुख्याने बिबट्याची जी समस्या होती ती समस्या त्यांनी हातामध्ये घेतली, लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. सरकारी दवाखान्यामध्ये लोकांना न्याय मिळत नाही तिथं आंदोलन केलं. ST वेळेवर सुटत नाही तिथंही प्रयत्न केले. एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील अशा वल्गना काही मंडळींनी केल्या. निवडून आले, बिबट्याही राहिला आणि तेही आमदार झाले. आता संध्याताई खूप काही सांगतायत, बघूया संध्याताई बोलतात तशा वागतात का. घोडं मैदान समोर आहे, पाहूया टांगापलटी होत आहे आणि कोणाचं घोडं फरार होत आहे. Suresh Wani, Vighnahar Times, Vadgaon Sahani.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.